महायुती सरकारनं लाडक्या बहिणींना दिलेले 2100 रुपयांचं आश्वासन आर्थिक स्थितीमुळे लांबणीवर टाकावं लागलंय. त्यातच आता लाभार्थी महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा करतानाही सरकारची आर्थिक कोंडी होऊ लागली आणि त्यामुळे सरकारला सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्यांच्या निधीला हात लावावा लागतोय. त्यावरून सामाजिक न्याय मंत्री असलेल्या संजय शिरसाट यांनी सरकारला घरचा आहेर दिलाय. पाहूया या रिपोर्टमधून.
लाडकी बहीण योजनेच्या निधीसाठी सरकारची चांगलीच दमछाक होत असल्याचं समोर आलंय. लाभार्थी महिलांना दरमहा आर्थिक मदत देण्यासाठी सरकारला इतर खात्यांच्या निधीला हात लावावा लागतोय. सामाजिक न्याय विभाग आणि आदिवासी विकास खात्याचा निधी हा महिला आणि बाल विकास विभागाकडे वळविण्यात आलाय. या निर्णयानंतर सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी संताप व्यक्त केलाय. सामाजिक न्याय विभागाचा 410 कोटी 30 लाख रुपये निधी आणि आदिवासी विकास खात्याचा 335 कोटी 70 लाख रुपये निधी हा महिला आणि बाल विकास विभागाकडे वळवण्यात आलाय.
पूर्वीसुद्धा माझ्या खात्यातून 7,000 कोटी जवळपास वर्ग करण्यात आले होते आणि याची मला काही कोणती कल्पनासुद्धा नाही आहे, मला त्याची माहिती नाही आहे. परंतु जर सामाजिक खात्याची जर आवश्यकता नसेल किंवा त्या खात्यामध्ये पैसे खर्च करायचे नसतील, ते खातं बंद केलं तरी चालेल.
आणि ह्या निर्णय घेताना कॅबिनेटने घेतलेला आहे. आपल्यालाही पत्रकार मित्रांनो माहिती आहे की निर्णय कॅबिनेट घेत असतं. अर्थसंकल्प संपूर्ण आम्ही तयार केल्यानंतर त्याच्यावर सर्वांच्या सह्या असतात. सर्वांच्या म्हणजे माझी, एकनाथराव शिंदे साहेबांची, मुख्यमंत्र्यांची आणि मंत्रिमंडळात तर सगळेच असतात. त्याच्यामुळे मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे.
राज्यातील 2 कोटी 46 लाख लाडक्या बहिणींना दरमहा 1500 रुपयांचा हप्ता द्यावा लागतोय. परिणामी राज्य सरकारच्या तिजोरीवर मोठा आर्थिक बोजा पडतोय. याशिवाय लाडकी बहीण योजनेचा इतर खात्यांसह विकास कामांना फटका बसतोय. अर्थसंकल्पात सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागासाठी सहाय्यक अनुदान म्हणून 3960 कोटी रुपये उपलब्ध करून दिले. यापैकी 410 कोटी 30 लाख रुपयांचा निधी हा महिला आणि बाल विकास विभागाला देण्यात आला आहे. आदिवासी विकास खात्याला दिलेल्या 3420 कोटी रुपयांच्या अनुदानातून 335 कोटी 70 लाख रुपयांचा निधी हा लाडकी बहीण योजनेसाठी वळविण्यात आला. आता या दोन्ही विभागातून दरमहा निधी वळता केला जाणार आहे.
खरं तर लाडक्या बहिणींचा निर्णय घेतल्यानंतर थोडीशी कसरत सगळ्याच खात्यांना करावी लागते, ही वस्तुस्थिती आहे. यामुळे या बजेटमध्ये सुद्धा ज्या पद्धतीच्या निधीची उपलब्धता व्हायला पाहिजे होती ती झाली नाही. थोडीशी आमच्या सगळ्यांचीच थोडीशी अडचण नाही म्हटलं तरी झाली, हे खरं आहे. परंतु आता पहिल्या टप्प्यामध्ये जी काही एकूण धावपळ झाली, आता निश्चितपणाने गाडी रुळावर येईल.
बांधकाम विभाग असून देत, सामाजिक न्याय विभाग असून देत, हे सगळ्या खात्यांना पैसेच नाही आहेत. ग्रामविकास विभागाकडे असून देत, आणि त्यामुळे ह्याच्या विरुद्ध अजित पवारांच्या विरुद्ध बोलण्याची कोणती हिंमत नाही. आणि खरा स्वाभिमान संजय शिरसाट असेल तर ते आपल्या समाजाला न्याय देऊ शकतील म्हणून त्यांनी राजीनामा द्यावा, एवढी आमची त्यांच्याकडे मागणी आहे.
गेल्या वर्षी महायुती सरकारनं सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रचंड लोकप्रिय ठरली. मात्र पुन्हा सत्तेत आलेल्या महायुती सरकारला नाजूक आर्थिक स्थिती पाहून 2100 रुपयांच्या मदतीचे आश्वासन लांबणीवर टाकावं लागलं.
आता ज्या वेळेला जे आहे पैशाची कमतरता आणि तूट आहे, त्यावेळेला मग ते सांगतात की मग ठीक आहे, आदिवासी घटकाकडे जे काही या 1,500 रुपये जाणार आहेत त्याच्यासाठी हे पैसे वापरा. त्याने तो निर्णय घेतला असेल. हळूहळू हळू जसं राज्याचं उत्पन्न वाढेल त्या त्याप्रमाणे मग जे आहे मग वेगळे फंड्स या त्याच्यासाठी सुद्धा निर्माण होतील.
सगळ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जाणं सुरू आहे आणि निश्चितच अशी कोणताही निधी कुठेही असं वळवता येत नाही. निश्चितच सगळ्याच लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आता सरकारमध्ये आहे आणि ते त्यांच्या बहिणींकडे सगळं लक्ष देणार आहे आणि कोणतीही निधी वळती केलेली नाही.
बहिणींच्या बँक खात्यात 1500 रुपये जमा करतानाही सरकारची आर्थिक कोंडी होऊ लागली आहे. अशा परिस्थितीत इतर योजनांचा निधी लाडकी बहीण योजनेकडे वळवता कामा नये हीच अपेक्षा. अन्यथा तेलही गेलं आणि तूपही गेलं अशी स्थिती होण्यास वेळ लागणार नाही. Bureau report, Pudhari news.